नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सध्या परिस्थितीमध्ये मोसंबी बागा भरपूर प्रमाणात फुलाने बहरलेल्या आहेत. त्याच्यामध्येच काही प्रमाणात फुलं हे जळताना दिसत आहेत. नेमकं मोसंबी बागेवरची फुलं असो की संत्रा बागेवरची फुलं असो, नेमकं हे का जळत आहेत, याच्या पाठीमागचे कारण काय आणि शेतकऱ्याची मनस्थिती याने ढासळलेली की मोसंबी बागेवरती भरपूर प्रमाणात फुलं दिसली परंतु ती जळताना सुद्धा त्या प्रमाणात दिसत आहेत. मित्रांनो, मोसंबी बागेवरचे जे फुलं असतात तर त्याच्यामध्ये नर आणि मादी दोन प्रकार असतात आणि तेच आपण जाणून घेऊ की या ठिकाणी कोणते फुलं जळत आहेत आणि कशा पद्धतीने जळत आहेत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, चला सुरुवात करण्यापूर्वी एक दमदार लाईक झाला पाहिजे आणि मोसंबी बागेवरची फुले नेमकं का जळतात हाच आपला आजचा विषय. आणि या ठिकाणी मोसंबी बागेवरची जी फुलं आहेत तर मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की जास्त प्रमाण जे आहे ते नर फुलांचं आहे. या ठिकाणी नर फुलं मोसंबी बागेवरची जास्त प्रमाणात जळताना दिसत आहेत. जळताना म्हणजे फुल ज्यावेळेस गळत असतं तर नर फुलं असलं तर ते अख्खं गळत असतं आणि त्याचबरोबर जे मादी फुलं असतं तर त्याची एक एक सुट्टी पाकळी होऊन जमिनीवरती पडत असते. परंतु या ठिकाणी तसं न होता मादी फुलाचे असो की नर फुलाचे असो, नर फुल जर असलं तर ते झाडाला तसंच चिटकून राहिलेलं आहे आणि ते पूर्णपणे जळालेलं आहे. परंतु मादी फुलाच्या सुद्धा ज्या पाकळ्या आहेत तर त्या त्याला जागेवर चिटकून आहेत. मोसंबी बागेवरची फुलं नेमकं कोणती जळालेली आहेत हे मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी जे या आकाराचं फुल आहे, आपलं जर या आकाराचं फुल असेल तर हे अजिबात जळालेलं नाहीये. या ठिकाणी कित्येक शेतकऱ्यांच्या मोसंबी बागेवरची फुलं आहेत परंतु या आकाराची फुलं अजिबात जळालेली नाहीत. परंतु फुलं नेमकं कोणती जळाली तर या ठिकाणी या पद्धतीची जी खुललेली आपली फुलं आहेत तर या ठिकाणी याचं प्रमाण जास्त झालेलं आहे आणि तेच फुलं मात्र या ठिकाणी जळताना दिसत आहेत. मित्रांनो, या पाकळ्या गळण्याऐवजी या ठिकाणी हे फुलं डायरेक्टच कोमाजल्यावान झाले आणि त्याच्यानंतर जळालेले आहेत. याच्या पाठीमागचे कारण समजून घेऊ. या ठिकाणी काही शेतकरी म्हणतायत की औषधाचा विपरीत परिणाम तर झाला नसेल ना, त्याचबरोबर काही शेतकरी म्हणतात नेमकं असं काय झालं की मोसंबी बागेवरची सारी फुलं जळाली. परंतु मित्रांनो, या ठिकाणी जे मादी फुलं आहे तर या मादी फुलाची जी पाकळी आहे तर ती जळालेली आहे आणि त्याच्या आतमध्ये जी गुंडी असते तर ती शाबूत आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर बारीक लक्ष देऊन पाहिलं तर हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय की कोणते जे फुलं आहेत तर ते जळालेले आहेत आणि त्याचमध्ये जे मादी फुलं आहे तर ते शाबूत आहे. या ठिकाणी नर फुलांचा आधी व्हिडिओ बघूयात की कशाप्रमाणे हे फुलं जळताना तुम्हाला दिसत आहेत.
जेवण भेटली नाही तर कशी?
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे दिसतंय तर ते नर फुलं स्पष्टपणे दिसत आहेत की हे पूर्ण जळालेले आहेत आणि जागेवर चिटकून बसलेले आहेत आणि त्याचबरोबर मादी फुलं जे आहेत तर ते या प्रमाणात असतात किंवा या पद्धतीने मादी फुलांचा आकार असतो. आणि हे जे मादी फुल आहे तर ते मादी फुल न जळता त्याच्या वरची फक्त पाकळी जळालेली आहे आणि त्याच्यामध्ये जी गुंडी आहे तर ती शाबूत आहे.
अन्नाचे.
मित्रांनो, हा परिणाम नेमका का झाला? मित्रांनो, त्या 4-5 दिवसाच्या आधी जे आपलं वातावरणामध्ये चेंज झाला, या ठिकाणी ढगाळ वातावरण तयार झालं आणि ढगाळ वातावरणामुळं आपल्याला या ठिकाणी उष्णता वातावरणामध्ये जास्त तयार झाली. नाजूक अवस्था फुलांची होती आणि त्याच्यानंतर जी फुलांची नाजूक अवस्था होती तर डायरेक्ट ढगाळ वातावरणामध्ये आणि उष्ण वातावरणामध्ये या ठिकाणी चांगल्यापैकी त्या फुलांना इजा झालेली आणि त्याच्यानंतर जे वाजवीपेक्षा जास्त गरमट फुलांना सहन न झाल्यामुळं या ठिकाणी फुलं आपल्याला जळताना दिसतात. मित्रांनो, औषधाचा कोणताही विपरीत परिणाम या फुलावरती झालेला नाही. जर क्वचित एखाद्या ठिकाणी जर पॉलिनेशनची अडचण आली असेल किंवा मधमाशीचं प्रमाणच आपल्या बागेवरती नसेल तर पॉलिनेशन होण्याआधी जे फुलांचं नुकसान झालेलं आहे पॉलिनेशन अभावी, तर मित्रांनो ते झालेलंच आहे. परंतु ज्या ठिकाणी पॉलिनेशन व्यवस्थित झालेले आहे तर त्यांच्यावरची जर फुलं जळालेली दिसले तर घाबरून जाण्याचं काही कारण नाही. कारण मादी फुल तसंच शाबूत आहे, त्याच्यामध्ये परागीभवन झालं किंवा पॉलिनेशन झालं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गुंडी सुद्धा तयार आहे. तुम्ही जर व्यवस्थित त्याच्यावरती ज्या जळालेल्या पाकळ्या त्या जर काढून बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल की मादी फुलाच्या आतमध्ये गुंडी शाबूत आहे, फक्त नर फुल जळालं तर त्याचं काय हरकत नाही, ते असं पण गळणारच होतं. आणि त्याच्यामध्ये आधी थंडी होती, त्याच्यानंतर एक 4-2 दिवस चांगल्यापैकी गरमट वातावरण तयार झालं, त्याच्यामध्ये वातावरणातील टेम्परेचर वाढलं आणि त्याच्यानंतर मोसंबी बागेवरची असो की संत्रा बागेवरची असो कवळ्या आकाराची जी फुलं आहेत तर ती डायरेक्ट जळल्या गेली आणि त्याच्यानंतर आपल्याला असं वाटलं की आपली पूर्णच बाग बसली की काय. मित्रांनो, तसं न होता ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं तर त्यावेळेस या समस्या अशा येतच असतात. आणि याच्यावरती उपाय काय, नेमकं आपण ही समस्या कशी टाळू शकतो, तर मित्रांनो याच्यावरती तुम्ही जर कितीही औषध फवारले तर निसर्गाला चॅलेंज नाही आणि निसर्गासमोर आपण काही करू शकत नाही. परंतु या ठिकाणी याच्यावर जास्त प्रयत्न न करता ज्या वेळेला आपली पाकळीगळ पूर्ण आपल्याला झालेली दिसेल किंवा 80-90% ज्यावेळेस पाकळीगळ होते त्याच्यानंतर आपल्याला प्लॅनोफिक्स नॅनो युरिया प्लस त्याच्यामध्ये आपण बोरिक ऍसिडचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकतो. आणि त्या पद्धतीनं आपण जर काम केलं, फवारणी केली तर निश्चितच आपल्याला याचे चांगले रिझल्ट भेटून आपल्या झाडावरती बगीच्यामध्ये चांगल्यापैकी माल, चांगल्यापैकी गुंडी सेटिंग झालेली दिसेल. काही ठिकाणी मित्रांनो असं होतं की सुरुवातीच्या ज्या छोट्या अवस्थेमध्ये आपली फळं असतात तर त्याच्यावरती बागेमध्ये आपल्याला फळं दिसतच नाहीत, परंतु ज्या वेळेला फळांचा आकार हा मोठा होतो त्याच्यानंतर मात्र पूर्ण जागा ही बेतून जाते आणि आपल्याला आपल्या बागेवरती चांगला माल दिसून येतो. मित्रांनो, कमी जरी माल सध्या दिसत असला किंवा पातळ पातळ माल जरी दिसत असला तर त्याच प्रमाणामध्ये आपल्या झाडांना जेवढा लागतो तेवढा माल आपल्या बागेवरती राहत असतो. परंतु याच्यामध्ये गळ नाही व्हायला पाहिजे, याच्यासाठी आपल्याला कार्य करणं गरजेचं आहे. आणि तुमची जर फळं या आकाराची झाले असेल तर तुम्ही पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये मार्च महिन्यामध्ये किंवा ज्यांच्या झाडावरती सुपारीच्या आकाराची, बोराच्या आकाराची फळं आहेत तर त्याला आपल्याला काय काय सोडणं गरजेचं आहे आणि ते आपण कशा पद्धतीनं पूर्ण शेड्यूल घेणार आहोत पुढच्या महिन्यातलं म्हणजे मार्च महिन्यातलं, तर हे मी पुढच्या आठवड्यामध्ये किंवा येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आपले आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर तुमच्या काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.